काही वर्षापूर्वी डोंबिवली औद्योगिक परिसरात हिरवा पाऊस पडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. आता चक्क दोन दिवस डोंबिवली जवळ एम I D सीतील काही भागात चक्क काळा पाऊस पडला. काळा पाऊस पडल्याचं नेमकं कारण समजू शकलं नाही. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने हवेतील गुणवत्ता दर्शवणारं मशीन डोंबिवलीपासून लांब अंतरावर बसवल्यात, तर विभागाचे कार्यालय कल्याणमध्ये आहे. डोंबिवलीतील प्रदूषण नियंत्रण मंडळाचं कार्यालय का नाही? काळा पाऊस पडूनही एकही अधिकारी का दखल घेत नाही? डोंबिवलीत कार्यालय का नाही असा प्रश्न उपस्थित केला. दोन दिवस डोंबिवली एम I D C परिसरामध्ये काळा पाऊस, काळा रंगाचे ठिपके पडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा माजी आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांच्या सूचनेनुसार पदाधिकारी व मनसैनिकांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला. मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भोई, डोंबिवली शहराध्यक्ष राहुल कामत यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाध्यक्ष सुदेश चुडनाईक, विधानसभा सचिव उदय वेळासकर, अरुण जांभळे, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष मिलिंदजी म्हात्रे, शहर संघटक तकदीर काळन, हरीश पाटील, शहर सचिव संदीप उर्फ रमा म्हात्रे, उपशहर अध्यक्ष श्रीकांत वारंगे, प्रेम पाटील, विभागाध्यक्ष संजय चव्हाण, रवी गरुड, रक्षित गायकर, प्रदीप चौधरी, संजय पाटील, कदम भोईर, महिला विभाग अध्यक्ष संगीता खोत, पदाधिकारी, उपविभाग अध्यक्ष, महिला व पुरुष शाखा अध्यक्ष व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे डोंबिवलीत कार्यालय नसल्याने संबंधित अधिकाऱ्यांना एम I D C कार्यालयात बोलावून घेत त्यांना जाब विचारला. डोंबिवलीकरांना वाऱ्यावर सोडून पालक ठाण्याला आणि अधिकारी कल्याणला अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी का, असा जाब मनसेने विचारला. पुढील दोन दिवसात चोवीस तास उपलब्ध होतील असे अधिकारी डोंबिवलीमध्ये बसवू व हवेतील गुणवत्ता दर्शवणारा फलक एम I D C परिसरात लावू असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. तर आश्वासनाची पूर्तता झाली नाही तर मनसेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मनसेने दिला.
आज खऱ्या अर्थाने काल डोंबिवली शहरामध्ये काल्या काळा पाऊस पडला. म्हणजे आतापर्यंत हिरवा, पिवळा, निळा या पद्धतीने डोंबिवली शहरामध्ये लोकांनी पान पाऊस अनुभवलेला आहे. तर काल जो काळा पाऊस पडला, जर तुम्ही बघाल तर गाड्या गा गाड्यांवर, घरांवर, लोकांच्या पांढऱ्या शर्टांवर जे टिपके धुवूनसुद्धा निघत नाही अशा पद्धतीचा पाऊस काल पडला तर पडला. सर्वकडे त्या गोष्टीचे व्हॉट्सअपला किंवा सोशल मीडियाला या बातम्या फिरतानासुद्धा सकाळी आज पडला. म्हणजे हे अधिकारी तरीसुद्धा डोंबिवलीमध्ये नाहीत. सन्माननीय आमदार राजूदादा पाटील यांनी डोंबिवली शहरामध्ये एम पी सी बीचा एक ऑफिस कार्यालय असला पाहिजे आणि चोवीस तास या ठिकाणी त्यांचा माणूस बसला पाहिजे हे वारंवार सांगितल्यानंतर ऑफिस केला, पण या ठिकाणी त्यांचा माणूसच नसतो.
खऱ्या अर्थाने प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी डिस्प्ले आणि ते यंत्रणा बसायला पाहिजे आणि डिस्प्लेवर तो दिसायला पाहिजे, हे करण्यासाठी सांगितलं आहे. तर तो तो पिंपलेश्वरला बसवला आहे. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने प्रदूषण केलं जातं, केमिकल कंपन्या आहेत, या ठिकाणी यांनी बसवलेलंच नाहीत. खऱ्या अर्थाने नागरिकांचं, डोंबिवलीच्या नागरिकांना जीवाशी खेळण्याचं श शासनसुद्धा खेळतं आहे, कारण यांचे ऑफिसर ज्या केमिकल कंपनीमध्ये बसलेले असतात. अशा परिस्थितीमध्ये डोंबिवली शहराला पूर्णपणे यांनी वाऱ्यावर ठेवले. म्हणजे थोडक्यात म्हणजे यांना जेव्हा भोपाळसारखं जो प्रदू दुर्घटना होईल तेव्हा यांना जाग येणार आहेत का? वारंवार नेते येणार, इथले पालकमंत्री येणार, केमिकलचे अधिकारी येणार, केमिकल कंपन्या हलवणार म्हणून सांगितल्या, त्याच्यावर यांनी अजूनपर्यंत काहीही केलं नाही. फक्त बातम्या करणार, त्यांना भेटून जाणार आणि त्यांची यांची तुंबडी भरून फक्त मा मी तर थोडक्यात सांगेल, ही नेते मंडळी जी येतात, ही पा मंत्री मंडळी जी येतात, ही फक्त आपल्या तुंबड्या भरायला डोंबिवलीमध्ये फक्त असं वातावरण भरण्यासाठी झालं की येतात, एवढंच फक्त सहानुभूती करायला ते फक्त दाखवतात.
सर, आता काय आश्वासन दिलं आहे मग?
आज त्यांनी आश्वासन दिलं आहे की एम पी सी बी बोर्डाचं ऑफिस आमचा इथे करतो आहे आणि ते चोवीस तासा माणूस बसेल, हे दोन दिवसामध्ये ते करणार आहेत. आणि डिस्प्ले हे महिनाभरामध्ये आम्ही पुन्हा या गार्डा सर्कलच्या परिसरामध्ये, गार्डा कंपनीच्या परिसरामध्ये लावतो आणि त्याचा रोजच्या रोज रिपोर्ट तुम्हाला या डिस्प्ले लावून दिला जाईल या महिनाभरामध्ये, असं त्यांनी आश्वासन दिलं आहे.